नमस्कार मंडळी, खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं फक्त आजच्या एका ह्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. एकाच बॅटरपासून तुम्ही अगदी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे नाश्त्याचे पदार्थ बनवू शकता. तर इथं मी फक्त एकच बॅटर तयार करून यापासून अगदी मस्त असा पेपर डोसा, मस्त अशा सॉफ्ट कापसासारख्या मऊसूद ह्या इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यासोबत आप्पे आणि स्पंज डोसा, उत्तप्पा असे वेगळे वेगळे व्हरायटीचे नाश्त्याचे पदार्थ तुम्ही फक्त एकाच बॅटरपासून तयार करू शकता. ही इडली तुम्ही बघा, अगदी मऊसूद कापसासारखी सुंदर अशी, अजिबात खाताना घशात दाटल्यासारखी होत नाही. अगदी कापसासारखी तुम्ही सकाळी बनवली ना तरी संध्याकाळपर्यंत अगदी सॉफ्ट राहते. हे जे बॅटर आहे ना, बॅटर तयार करण्याची अगदी वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा. तर इथं आपली जी नॉर्मल घरातली जी वाटी असते ना, त्या वाटीनं इथं मी एक वाटीला अगदी थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटीपेक्षा थोडीशी जास्त इथं मी आपली नॉर्मल जी उडदाची डाळ असते ना ती इथं घेतलेली आहे. त्यानंतर आता त्याच वाटीनं अगदी त्याच प्रमाणामध्ये यापेक्षा आपल्याला 4 पट जास्त रेशनिंगचा तांदूळ घ्यायचा आहे.
नाही,
इथं तुमच्याकडे जर रेशनिंगचा तांदूळ असेल तर इडली राईस तुम्ही इथं वापरू शकता किंवा जो तुम्हाला जवळ अवेलेबल असेल, जो जुना जाड तांदूळ असेल तो इथं वापरायचा.
आपण म्हणलं आज किती
इथं मी आपला साधा रेशनिंगचा तांदूळ घेतला. स्वच्छ अगदी तांदूळ जो आहे तो 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायचा, म्हणजे इडली अगदी पांढरी शुभ्र बनून तयार होते. डाळ फक्त एकाच पाण्याने धुवायची, डाळ खूप जास्त पाण्याने धुवायची नाही, एकाच पाण्याने डाळ धुवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. आता इथं काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला दोन देणार आहे, ज्यामुळे तुमची इडली किंवा डोसे, उत्तप्पा सगळंच काही छान बनवून तयार होतं. तर इथं खूप जण मिस्टेक करतात की जे मेथीदाणे आहे ते तांदळामध्ये भिजत घालतात, पण तांदळामध्ये मेथीदाणे भिजत घालायचे नाही, डाळीमध्ये भिजत घालायचे, ज्यामुळे डाळीचं जे टेक्स्चर आहे ना ते खूप छान येतं आणि डाळीमध्ये ना जी डाळीचा जे स्मेल असतो ना ती सुद्धा कमी होते. तर इथं मी साधे आपले कांदे पोह्याचे जे पोहे असतात ना ते पोहे इथं घेतलेले आहेत. तर हे पोहेसुद्धा आपल्याला ह्या डाळ तांदळासोबतच भिजत घालायचे आहेत. खूप जण नंतर भिजवतात, ज्यावेळेस डाळ तांदूळ वाटायचं असतं ना त्यावेळेस भिजत घालतात, पण त्यामुळे ते टेक्स्चर त्यामध्ये व्यवस्थित येत नाही. हे संपूर्ण जिन्नस मी फक्त 4 तासासाठी भिजवून घेतलं होतं. भिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आता इथं ही डाळ अगदी परफेक्ट अशी भिजलेली आहे आणि सोबतच तुम्ही हे पोहे बघा, सगळं पोह्यांनी जे पाणी आपण घातलं होतं ते सगळं असं पोह्यांनी पिऊन घेतलेलं आहे. इथं आपला तांदूळसुद्धा व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि बॅटर तयार करत असताना आपल्याला जर पाणी लागलं तर ह्या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे, ज्यामुळे जे बॅटर आहे ना ते अगदी साऊथ इंडियन लोकांचं जे बॅटर असतं ना अगदी त्या पद्धतीचं बनवून तयार होतं. किंवा आत्ताचं जे पावसाळ्याचं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये ना बॅटर व्यवस्थित असं फर्मेंट होत नाही, तर हेच जर पाणी वापरलं तर बॅटर बऱ्यापैकी व्यवस्थित असं फर्मेंट होतं. आता इथं तुम्ही बघू शकता, फक्त आपण एक वाटी डाळ घेतली होती. ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अगदी स्मूथ अशी वाटून घेतलेली आहे. डाळ वाटून घेत असताना काय करायचं ना, जर गरज लागली तरच अगदी थोडंसं चमच्याने 2-3 चमचे असे पाणी घालायचं. पण डाळ जी आहे आपण पाण्यात भिजत घातल्यामुळे बऱ्यापैकी डाळ जी आहे पाणी पिते, त्यामुळे आपल्याला वेगळं पाणी घालण्याची गरज लागत नाही. आणि डाळ वाटल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला भरपूर वेळ ही डाळ जी आहे ती आणखी स्मूथ वाटायची आहे. म्हणजे जी ही डाळ आहे ना, अगदी आपली जी क्रीम असते ना त्या क्रीमसारखं याचं टेक्स्चर आलं पाहिजे. तुम्हाला वाटताना समजेल की कशा पद्धतीचं हे टेक्स्चर आहे. अगदी लाईट वेट ही जी डाळ आहे ना, अशा पद्धतीची डाळ आपल्याला हवी आहे वाटून, ज्यामुळे आपली जी इडली आहे ना ती एकदम स्पॉन्जी बनून तयार होते. अजिबात अशी कडक होत नाही. थंड जरी झाली ना तरीसुद्धा ती अजिबात कडक होत नाही. आणि जे आपण स्पंज डोसे बनवतो किंवा आप्पे बनवतो ते सुद्धा अगदी सॉफ्ट बनवून तयार होतात. तर आता इथं मी व्यवस्थित अशी डाळ वाटून घेतलेली आहे. आता याच भांड्यामध्ये मी तांदूळ देखील वाटून घेणार आहे. तर साऊथ इंडियन लोकं जे असतात ना त्यांच्याकडे मिक्सरपेक्षा ना रगडा असतो, त्या रगड्यामध्ये ना ते वाटतात, त्यामुळे त्यांचं जे बॅटर आहे ना ते खूप जास्त आंबलं जात नाही. आणि आपण जे मिक्सरमध्ये जे बॅटर तयार करतो ना ते खूप लवकर आंबलं जातं. त्यांच्याकडे आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच हे बॅटर तयार केलं जातं आणि ते फ्रीजमध्ये किंवा असंच बाहेरसुद्धा थंडीच्या वातावरणामध्ये स्टोअर केलं जातं. पण मिक्सरमधलं बॅटर शक्यता इतक्या दिवस टिकत नाही, पण तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये आरामात ठेवून वापरू शकता. तर इथे बघा, तांदूळ वाटताना आपल्याला फारसं पाणी लागत नाही, पण डाळ वाटताना अगदी थोडंसं पाणी लागतं, पण तांदूळ वाटताना अजिबात पाणी लागत नाही. आणि तांदूळ वाटत असताना त्यामध्ये थोडे थोडेसे पोहे घालायचे. सेपरेट पोहे जर वाटायला गेला तर त्याचा लदगा होतो. डाळ तांदूळ सगळं व्यवस्थित असं मी वाटून घेतलं आणि वाटून घेतल्याच्या नंतर आहे ना आपल्याला याला कंटिन्यू 5 ते 6 मिनिटासाठी ना याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. ही सगळी तयारी आपल्याला आदल्या दिवशी करून घ्यायची आहे. अगदी दुपारी तुम्ही 12:30च्या आसपास जरी हे भिजत घातलं आणि त्यानंतर अगदी 5 ते 6 वाजता जर तुम्ही हे वाटून जर ठेवलं तर सकाळी तुम्ही 6च्या नंतर याच्या आरामात कधीही इडली किंवा नाश्त्याचे इतर पदार्थ बनवू शकता. आता हे मी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. यामध्ये मीठ, सोडा वगैरे काहीही घालायचं नाही. व्यवस्थित असं याला फेटलेलं आहे. आता हे आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून जर उष्णता जास्त असेल तर 8 तासामध्ये हे व्यवस्थित असं फर्मेंटेशन होतं आणि जर थंड वातावरण असेल तर 12 ते 13 तास आरामात लागतात. तर आत्ता आमच्याकडे इकडे भरपूर थंडी आहे, पावसाचं वातावरण असल्यामुळे भरपूर थंड वातावरण आहे तरीसुद्धा हे बॅटर अगदी बऱ्यापैकी फुललेलं आहे आणि मस्त फर्मेंट झालेलं आहे. फार असं आंबलेलं नाही. खूप जास्त आंबलेलं जर बॅटर असलं ना तर ते आपल्याला स्टोअर करता येत नाही. हे बघू शकता तुम्ही, अजिबात असं फसफसलेलं नाही आहे, पण तरी देखील अगदी हलकं फुलकं अगदी क्रीमसारखं हे बॅटर आहे. अशा पद्धतीचं बॅटर अगदी तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजच्या बाहेर म्हटलं तर नाही तरीसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. पण फ्रीजमध्ये अगदी हवाबंद डब्यामध्ये जर तुम्ही ठेवलं ना तर अगदी 4 ते 5 दिवस हे बॅटर आरामात टिकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे बॅटर नक्की ट्राय करा, सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि तुमची इडली कशी होते ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर यापैकी मी थोडंसं बॅटर घेणार आहे, एवढं बॅटर आपल्याला एका टायमाला नाही लागत. तर यामधलं बऱ्यापैकी बॅटर मी काढून घेतलेलं आहे आणि हे बॅटर मी व्यवस्थित असं स्टीलच्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं होतं झाकण वगैरे लावून. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा याचे भरपूर पदार्थ होतात. जर तुमची 7 ते 8 लोकांची फॅमिली असेल ना तर एका टायमाला तुमच्या संपूर्ण फॅमिलीला व्यवस्थित असा पोटभर नाश्ता याचा होतो. तर आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. साईडला इडलीचा जो कुकर असतो तो सुद्धा मी पाणी गरम करण्यासाठी त्यामध्ये ठेवलेला आहे. आता याला आपल्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली जी आहे ना ती अगदी व्यवस्थित निघली जाते. आता इडलीचा कुकर लावताना सुद्धा तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यासुद्धा तुम्ही फॉलो करा. काही काहींची जी इडली आहे ना ती ओलसर होते किंवा जी वरची इडली आहे ना आणि खालची इडली त्यामध्ये असं होल तयार होतं आणि ते इडलीमध्ये ते पाणी साचलं जातं. असं होऊ नये यासाठी सुद्धा तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स इथं सांगणार आहे. आता इथं जे बॅटर आहे ना ते जास्त ओव्हरसुद्धा भरायचं नाही. आता हे बॅटर मी व्यवस्थित असं भरून घेतलेलं आहे. एक चमचाभर यामध्ये बॅटर घालायचं. आता इथं पाणी छान असं उकळलेलं आहे. यामध्ये मी लिंबाची फोड घातली होती, ज्यामुळे जे भांडं आहे ना ते फारसं काळं होत नाही. तर सुरुवातीला पहिली प्लेट मी इथं ठेवलेली आहे. आता तुम्हाला एक ट्रिक सांगते. हे जे 3 होल आहेत ते खालची जी इडली आहे त्या इडलीच्यावर हे 3 होल आले पाहिजेत, म्हणजे यामधून जी स्टीम तयार होते ना ती बाहेर जाते आणि वरच्या इडलीला लागते. म्हणजे हे जे आपल्याला इडलीच्या ज्या प्लेट आहेत त्या थोड्याशा क्रॉसमध्ये ठेवायच्या आहेत, ज्यामुळे जी वाफ तयार होते ना ते त्या होलमधून निघून जाते, ना की इडलीवर पडते. त्यासोबत इथं आपल्याला छानशी चटणीसुद्धा बनवायची आहे. इडली स्टीम होण्यासाठी 7 ते 8 मिनटं आरामात लागतात. तर इथं मी अर्धा नारळ बारीक चिरून घेतला होता, थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले होते, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर मूठभर कोथिंबीरसुद्धा मी इथं घेतली होती. सुरुवातीला पाणी न घालता थोडंसं चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. लगेच पाणी घातलं तर व्यवस्थित अशी चटणी तयार होत नाही. पाणी वेगळं आणि जो नारळ आहे तो वेगळा वेगळा होतो. त्यामुळे सुरुवातीला हे वाटून घ्यायचं. छान असं वाटलं की यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर चटणी बनवून घेतली ना तर त्याचं पाणी वेगळं आणि नारळ वेगळा असा होत नाही. शेंगदाणे घातल्यामुळे ना चटणीला खूप छान कमाल चव येते. याऐवजी तुम्ही डाळवं जरी घातलं ना तरी देखील चालणार आहे. तर इथं आपली मस्त अशी आपली दाटसर चटणी इथे बनवून तयार झाली. तुम्ही चटणी बघू शकता, अगदी ना खूप अशी घट्ट आहे ना खूप पातळ आहे. जर तुम्हाला पातळ चटणी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी थोडंसं घालून वाढवू शकता. आता आपली साधी अशी याला फोडणी द्यायची. फोडणी नाही दिली ना तरी देखील चालतं, पण फोडणी दिल्याने आणखी याची मस्त अशी चव वाढते. चुरचुरीत फोडणी यावरती घालायची. फोडणीमध्ये फक्त मोहरी आणि कढीपत्त्याची पानं मी घातली होती. अशाच पद्धतीने साधी चटणी आमच्या घरामध्ये खूप आवडते, त्यामुळे अशा पद्धतीने मी चटणी नेहमी बनवत असते. आता इथं आपली चटणी तयार आहे. तोपर्यंत इथं आपल्या इडलीसुद्धा छान अशा स्टीम झालेल्या आहेत. अगदी परफेक्ट इडली बनवून तयार होते. तर तुम्हाला दाखवते, अजिबात यामध्ये इडल्या ओलसर होत नाही किंवा अजिबात पाणीसुद्धा अशी वाफ जी आहे ती अजिबात इडलीवरती राहत नाही. बघा, सगळ्या इडल्या अगदी कोरड्या आहेत, अजिबात पाणी वगैरे त्यावरती साचलेलं नाही. हलक्याशा कोमट असतानाच इडल्या काढून घ्यायच्या. फार थंड थंड जर करून घेतल्या ना तर कडा सुटत नाही, त्यामुळे हलक्यासं जी प्लेट आहे ना ती गरम असतानाच इडली काढून घ्यायची. खूप गरमसुद्धा हात लावायचा नाही, हलकीशी थंड झाल्याच्या नंतरच काढून घ्यायची. तुमच्याकडे जर चाकू असेल तर चाकूच्या मदतीने काढायची किंवा अशा चमच्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही काढू शकता. अगदी मस्त अशी हलकी फुलकी स्पॉन्जी इडली आपली इथे बनवून तयार झाली. अशाच पद्धतीने मी संपूर्ण इडल्या काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता भांड्याला अजिबात इडली चिटकलेली नाही. तर काय करायचं ना, जर तुम्ही पहिल्यांदा जर इडली जर घरी बनवत असाल ना तर खूप जणांना समजत नाही इडली स्टीम झाली का, तर एक टूथपेस्ट त्याच्यामध्ये टाकून बघायची. जर क्लीन निघत असेल तर समजायचं की इडली छान अशी आपली परफेक्ट तयार झाली आहे. आणि इडली परफेक्ट नाही झाली ना तर तरीसुद्धा इडली जी पात्र आहे ना त्याला इडली चिटकून बसते, व्यवस्थित स्मूथ निघत नाही. हे सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे. त्यामुळे इडली स्टीम होण्यासाठी 7 ते 8 मिनटं आरामात लागतात. छान इडली व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची म्हणजे स्मूथ होते. त्यानंतर इथं आपला दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे इथं स्पंज डोसा किंवा तुम्ही याला असा साधा उत्तप्पासुद्धा म्हणू शकता. सांबरसोबत खूप म्हणजे खूप छान लागतो आणि याला जाळीसुद्धा खूप सुंदर पडते. बघा याला किती सुंदर रंग आलेला आहे. नाश्त्याला किंवा टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. दुसरा पदार्थ इथं मस्त असा डोसा पण बनवून घेत आहोत.
बॅटर घातल्याच्या नंतर अजिबात चमचा उचलायचा नाही. उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे तुम्हाला जसे जमेल तसा कंटिन्यू हात फिरवत राहायचा. अजिबात मध्ये चमचा उचलायचा नाही. चमचा जर उचलला ना तर मग डोशाचा जो शेप आहे तो व्यवस्थित येत नाही. तर हा डोसा तुम्ही बघू शकता कितपत पातळ आहे. अगदी कागदासारखा हा डोसा जो आहे तो पातळ बनवून तयार होतो. याला सुद्धा तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. तर चला सोबतच आपण मस्त असे आप्पे देखील बनवून घेऊया. यासाठी थोडीशी कोथिंबीर, कांदा, टॅमॅटो, तुमच्याकडे भरपूर जर भाज्या असेल तर तुम्ही यामध्ये भाज्या देखील घालू शकता. जसं जसं शिमला मिरची, गाजर अशा पद्धतीच्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीनुसार थोडंसं मीठ घातलं, छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा हे बॅटर घालायचं. रव्याचे आप्पे कसे करायचे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, एकदा व्हिजिट करून तुम्ही नक्की बघू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने साईडने बॅटर घालायचं आणि सगळ्यात शेवटी मध्ये बॅटर घालायचं. का तर काय असतं ना, आप्प्याचं जे पॅन आहे ना त्याला साईडला थोडीशी कमी गॅसची फ्लेम लागते. त्यामुळे काय होतं ना, सुरुवातीचे जे मध्ये आपण आप्पे घालतो ते पटकन भाजले जातात आणि साईडचे जे आप्पे आहेत ते तसेच राहतात. त्यामुळे साईडने सोडायचं आणि शेवटी मध्ये सोडायचं, म्हणजे एकसारखे हे जे आप्पे आहेत ते शेकले जातात. त्यानंतर झाकण ठेवून व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आणि हलकेसे वाफवून झाले की लगेच असे उलटून घ्यायचे. मस्त असे यांना रंग येतो. जर तुमच्याकडे जर आप्प्याचं जे पॅन आहे ते जर बिडाचं असेल ना तर तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तीचं लागू शकतं. पण जर नॉनस्टिकचं असेल ना तर अगदी तुम्ही थेंबर तेलामध्ये देखील मस्त असे हे मस्त टुमटुमीत आप्पे सहज बनवू शकता. अगदी सोयीस्कर हा व्हिडिओ तुमच्यासोबत मंडळी मी शेअर केलेले आहेत. भरपूर साऱ्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते मला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि तुमचे काही क्वेश्चन असतील, काही जर तुमचे मनात जर शंका असेल तर ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तर इथे तुम्ही आप्प्यांना रंग बघा किती सुरेख आलेला आहे. अगदी मस्त असे ह्या बॅटरपासून तुम्ही आणखीसुद्धा व्हरायटी बनवू शकता. जसं ऑनियन उत्तप्पा आहे किंवा इतर तुम्हाला जे नाश्त्याचे पदार्थ आवडत असतील ते तुम्ही इथे बनवू शकता. तर इथे बघा मस्त असे आपले टुमटुमीत आप्पे देखील इथे बनवून तयार झाले मंडळी. तर मंडळी तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील शेअर करा. तर इथं संपूर्ण पदार्थ आपले इथे बनवून तयार झाले मंडळी. सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.